सरकार काय, सरकारचा बाप जरी आला तर आरक्षण घेणारच, ते पण ओबीसी मधूनच. हा आवाज आहे मराठा समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटलांचा. मी आरजे आकाश आपल्या सर्वांचं Snapshot मराठीवरती स्वागत करतो. चोवीस ऑगस्ट, Beed जिल्ह्यातलं Manjarsumbha, तिथं झालेली सभा आणि तिथं जमलेली माणसं, Chalo Mumbai अशा घोषणा देणारे बॅनर्स आणि सगळ्यांचा नजरा एका माणसाकडे, Manoj Jarange Patil. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, जरांगे आता काय निर्णय घेणार? सभेत जेव्हा माईक हातात धरला तेव्हा जरांगेने थेट सत्ताधाऱ्यांना इशारा दिला. यावेळेस जरांगे थांबले नाहीत, थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर टीका करत म्हणाले, भाजपच्या आमदार खासदारांना आता रस्त्यावर फिरू देऊ नका. सरकार काय, सरकारचा बाप जरी आला तर आरक्षण घेणारच. मग आता प्रश्न असा, राज्य सरकार खरंच मागण्या मान्य करेल का? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळेल का? आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबई काय पाहणार? यावर आपलं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Snapshot मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.